नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आलेगाव परिसरातली घटना. मुलीचा विनयभंग प्रकरणामध्ये चांदणी पोलीस स्टेशनला सहा जानेवारीला गुन्हे दाखल झाले होते. यावेळी आलेगावकर चे नागरिक म्हणाले, कायद्यांच्या चौकटीत राहून गुन्हे भरा, विनाकारण खोटे गुन्हे भरू नका. गुन्हे भरले असतील तर ते गुन्हे मागे घ्या. यावेळी आलेगाव कळकळीत बंद पाडून माळी भवन ते शिवाजी महाराज चौकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये हजारो नागरिक, ना व्यावसायिक तसेच महिला यांनी मोर्चामध्ये सहभाग नोंदवला होता. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
पाहिजे. आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटला या ठिकाणी सर्व गावकरीच्या वतीने विनंती करतो की आपण आजही त्या घटनेची सत्यता तपासा. त्या घटनेमध्ये सत्यता नसेल तर तो गुन्हा दाखल करण्यासाठी आपण ताबडतोब एस पी ऑफिसकडे पाठवून तो गुन्हा दाखल मागे घ्यायला लावा, रद्द करायला लावा, असा आमचा तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, शासनाला विनंती आहे. आणि आपण या गोष्टीचा निश्चितपणे विचार कराल आणि आमच्या या काळदाते बंधूवर झालेला अन्याय दूर करण्याकरता आपण प्रयत्न कराल अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे जर आपण आमची विनंती मान्य नाही केली तर आम्ही या ठिकाणी चूप बसणार नाही. हे प्रकरण पुढे वाढत वाढत चालेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा अतिशय त्रास होईल. म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की काळदातेवर जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा आपण त्वरित मागे घ्यावा, त्याला न्याय द्यावा. आणि अशा प्रकारे जे काही लोक विनाकारण पैशाच्या लालचीने खोटे रिपोर्ट देत असतील, खोटे गुन्हे दाखल करत असतील, तर अशा प्रकारची घटना भविष्यात घडू नये, कोण्याही सज्जन व्यक्तीवर असा विनाकारण प्रसंग येऊ नये, याकरता आपणास सुद्धा विनंती आहे की कोणताही रिपोर्ट आला तर त्याची शहानिशा आपण करा, त्याच्यामध्ये सत्वांश असला तर जरूर तुम्ही त्याला गुन्हा दाखल करा. तर आपण सर्व गावकऱ्याच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी सर्व उपस्थित जनतेच्या भावना समजून आपण योग्य ती कारवाई कराल अशी अपेक्षा आम्ही बाळगतो. आणि यापुढे दोन शब्द बोलण्याकरता मी रवी भाऊंना विनंती करतो की ते आपले विचार या ठिकाणी.